विद्यार्थ्याला कोण शिकवणार आहे? आता परिस्थिती अशी आहे, साठ पासष्ट सत्तर टक्के शाळेमध्ये शिक्षकच जात नाही. त्या मुलांचं काय होणार आहे हे नुकसान आज कळणार नाही आपल्याला. ज्यावेळेस ही मुलं अर्धवट शिक्षणामधनं समाजामधनं बाहेर पडतील त्यावेळेस ती नजर का घाट अशा प्रकारची ती मुलं निर्माण होतील. याचं पाप कुणी फेडायचं हा सुद्धा विचार मला असं वाटतं आता आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून ही सगळ्या परिस्थितीचा विचार जर आपण केला, आज आपल्या भागामध्ये ही नीरा नदी, भीमा नदी वाहतीये. सांगा बरं, कधी दहा वर्षामध्ये कुणी तळमळीने आपलं पाणी बंधारे अडवायचं काम कुणी केलं का? कुणी सांगावं? तनुचा बंधारा असेल, भाटनिमगावचा बंधारा असेल, नरसिंहपूरचा बंधारा असेल. माझ्या काळामध्ये जे सबस्टेशन आपण केले आज व्होल्टेज मिळत नाही. बावड्याचं जर एकशे बत्तीस केव्हीचं ट्रान्स सबस्टेशन आपण बघितलं तिथं पाच एमवीचे दोन ट्रान्सफॉर्मरची आवश्यकता आहे. एक पाच एमवीचा ट्रान्सफॉर्मर चार कोटीला बसतो. केला विचार का? मग उद्या लाईट येणार कुठं आपल्याला? आज मी बघितलं सगळ्या वाड्या वस्तावर फिरत असताना घराघरामध्ये दोन जर्सी गाया, चार जर्सी गाया, पाच जर्सी गाया, दहा जर्सी गाया, म्हणजे तरुण पिढी दुधाच्या व्यवसायाला मागं लागली. हा दुधाचा व्यवसाय या इंदापूर तालुक्यामध्ये कुणी आणला? दुधाचा व्यवसाय ह्या तालुक्यामध्ये मोठा कोणी केला? बागायत क्षेत्र कोणी आणलं? ऊसाचं क्षेत्र या तालुक्यामध्ये वाढवलं कोणी? साखर कारखानदारी आणली कोणी? दूध संघ स्थापन केला कोणी? आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज काढलं कोणी? डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज काढलं कोणी? D pharmacy B pharmacy physiotherapy आणली कोणी? याचा कधी विचार आपण करणार आहे का नाही? काही विचाराच्या बाहेरच्या गोष्टी आहेत या. आज आपल्या तालुक्यामध्ये कुठलं नियोजन राहिलेलं नाही, कुठल्या गोष्टीचा त्या ठिकाणी विचार राहिलेला नाही आणि चुकीची संस्कृती दुर्दैवानं आज आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली. आज बघा रस्त्याच्या कामाची परिस्थिती काय, आज बघा पिण्याच्या पाण्याच्या वॉटर सप्लायची परिस्थिती काय. आता इथं गेल्यानंतर मला काय महिला भेटल्या ती म्हणल्या हा रस्ता झाला म्हणले भाऊ, आमचं ड्रेनेज ब्लॉक झालेला आहे. तो रस्ता कुणी केलाय? तो काय ग्रामपंचायतनी केलाय? गणेशवाडी ते सराटीचा रस्ता हा टेंडर होऊन पीडब्ल्यू रस्ता केला का नाही? तो तो काय ग्रामपंचायतनी केलेला नाही. काय सामान्य माणसाची तक्रार आहे. मग तो रस्ता करताना गटर कोणी करायची? त्या रस्त्याच्या संदर्भामधलं पाणी बाहेर काढण्याचं काम कोणी करायचं? काय देणं घेणं पडलेलं नाही. ही जी ग्रामपंचायतीने केलेली कामं लहान काम आहे, कारण ग्रामपंचायतचा जीव केवढा आहे, ग्रामपंचायतचा निधी केवढा आहे. पण अशी कामं ज्यावेळेस होतात त्यावेळेस त्या कामाची कुठली पूर्तता होत नाही आणि त्याच्यातलं वेगळे काही संदेश झालेले आहेत ते मी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही. आणि म्हणून आज आपल्या गावामध्ये साडेसहा कोटीची आपली पिण्याची पाण्याची योजना आपली मंजूर झाली.
आम्ही ती योजना मॉडिफाय करून अजून सहा कोटी रुपये आपल्याला परवा रणजित आपण बसलो होतो, ती सगळी योजनेची माहिती बी ती सगळी काढली, कारण तेवढ्यावर आपल्याला भागून चालणार नाही, कारण दुसरी एक आठ इंची पाईपलाईन आपल्याला टाकावं लागणार आहे. आणि सोलर पंप मला वाटतं इथं जी जॅकवेल आपलं आहे ते त्याच्यामध्ये आपण नव्यानं घातलेलं आहे. आणि एक बॅलन्स टँक, ज्याला बॅलन्सिंग टँक म्हणतो आपण, तो जवळजवळ एक दहा ते पंधरा कोटी लिटरचा आपल्या बावड्या ग्रामपंचायतच्या वरची पाझर तलाव आहे, तो पाझर तलाव शासनाच्या मालकीचा आहे. तिथं एक बॅलन्स टँकचा पाच कोटीचा प्रस्ताव हा सुद्धा आपण या माध्यमातून तयार केलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये शेटफळ तलावामधून पावसाळ्यामध्ये तो बॅलन्स टँक भरून आणायचा आणि मग मात्र त्याचं अतिरिक्त पाणी सुद्धा, बावड्याची लोकसंख्या आता अठरा हजाराच्या पुढे गेलेली आहे, मतदाराची संख्या साडे अकरा हजाराच्या आसपास आहे, त्यातनं काय सात आठशे मयत जर सोडले तर साडे दहा ते अकरा हजार पर्यंत साधारणतः मतदान आपल्या गावचं आणि या सगळ्या वाड्या वस्त्यावरचं आहे. आणि म्हणून गाव मोठं होत आहे, गावाच्या सुविधा मोठ्या प्रमाणात आपल्याला द्यायच्यात. आणि मला विश्वास आहे की ह्या गावामध्ये अठ्ठावीस जाती धर्माची लोक राहतात, अठ्ठावीस म्हणजे ख्रिश्चन कुटुंब सुद्धा या गावामध्ये एक सांगतो. म्हणजे एवढ्या मोठ्या सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम, या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन गावगाडा चालवण्याचं काम ही वर्षानुवर्ष आपण सर्वजण मित्रांनो या ठिकाणी चालवतोय. आणि म्हणून तीच पद्धत आता ही जी नवीन निवडून आलेली जी ग्रामपंचायतची बॉडी आहे, आम्ही अशोक भाऊ सगळी एकत्र आलो आणि आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये किरणला आपण बिनविरोध उपसरपंच केलं. यावेळेस आपण म्हणलो होतो की इलेक्शन ग्रामपंचायतचं करू नका, गावगाडा असतो, एका विचारानं आपण चालू. पण काय लोकांना वर्ण दबाव होता, वर्ण काय खाल्लं काय मदत होती, त्यामुळे लोकांना वाटलं की आम्ही काहीतरी करून दाखवू. झालं इलेक्शन संपलं तुम्हाला. आणि काय झालं, सगळ्यांनी साथ दिली आणि जवळजवळ पंधराशे सतराशे मतापेक्षा अधिक फरकानं आमच्या गिरमेताई सारख्या एक सामान्य महिला आज तिला आपण सरपंच म्हणून निवडून दिलं. याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या ह्या वार्डातली सीटं निवडून आली, सहा नंबर वार्डातली सीटं निवडून आली, कुठं दोन मतानं दहा मतानं काही थोड्याफार जागा आपल्या गेल्या, पण त्याही पेक्षा गावातल्या एकूण होणाऱ्या मतदानातलं पासष्ट टक्केपेक्षा अधिक मतदान हे आपल्या विचारानं ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपण घडवून आणलं. आणि मला असं वाटतं ग्रामपंचायतच्या निवडणुकीला न एक सभा झाली नाही, न कुठं बैठक झाली नाही, का झाली कुठं सभा सांगा मला तुम्ही, पण लोकांनी ठरवलं आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळवून दिलं. आणि म्हणून आता महिन्या दीड महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आल्या. अशोक भाऊंनी बरंच काय काय सांगितलं, विलास बापूंनी सांगितलं, भैयांनी सांगितलं, तर काय करायचं आता विधानसभेचं?
निर्णय घ्यावा लागतोय. ठीक आहे, आता ही तिसरं पंधरवडा झाल्यानंतर मी परवा निरा भीमाच्या मीटिंगमध्ये सांगितलं, आजही वडापुरीला आमची काठी वडापुरीची त्या जिल्हा परिषद गटातली साधारणतः संपर्क दौरा होता. फार मोठ्या संख्येनं लोक सुद्धा त्या कार्यक्रमाला आले होते. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जनता जी म्हणेल त्या पद्धतीने आपल्याला पुढचा निर्णय हा आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि निश्चितपणानं योग्य विचार करून या पुढच्या काळामध्ये आपल्याला त्याची वाटचाल करावी लागेल. फक्त दोन सूचना मात्र मला तुम्हाला करायच्या. नुसतं म्हणून निवडणुकीमध्ये आपण विजय मिळवू शकणार नाही. जो अनुभव आपल्याला दोन निवडणुकीला आला, सगळं आपलं जोरात असताना शेवटच्या चार दिवसामध्ये आपण गाफील राहतो, ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आपण जातो. आणि मग आपले जे कार्यकर्ते म्हणतात काय गरज आहे आता, आताच माणसं हिशोब करतात, भाऊ आपली एक लाख मतं, तिथे एवढी मतं झाली, बेरीज संपलं, ही काय गणित आहे असं नसतं होत ते. इथं प्रत्येक माणसाची निवडणुकीचं नातं जोडलं गेलेलं आहे, प्रत्येक कुटुंबाशी नातं जोडलं गेलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, आता इथं सगळी गावातली माणसं आहेत, जर बावडे गावातल्या प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की महिनाभर, आता मला सांगा दहा वर्ष आपली वाया गेली, दहा वर्षामध्ये एकशे वीस महिने होते. किती महिने होते? एकशे वीस महिने, बरोबर आहे, दहा वर्षामध्ये. मग एक हनुमान नगर येथील सिमेंट रस्ता, उत्तम कांबळे येथील सिमेंट रस्ता, मोहन शिंदे येथील सिमेंट रस्ता, सखाराम कांबळे येथील सिमेंट रस्ता, सतीश साबळे यांचा राजवर्धन नगर येथील सिमेंटचा रस्ता, अण्णा भोसले टेलर ते रमामाता नगर सिमेंट रस्ता, आजीनाथ कांबळे वस्ती ते रत्नप्रभा देवी नगरचा सिमेंटचा रस्ता, अण्णाभाऊ साठे नगर ते भीमराव आवारे वस्तीपर्यंत बंदिस्त गटार, अण्णाभाऊ साठे नगर इथली दुसरी बंदिस्त गटार, त्याचप्रमाणे भीमनगर दलित वस्ती बंदिस्त गटार, लक्ष्मीनगर बंदिस्त गटार, गौतम बुद्ध नगर बुद्ध विहार शेजारी बंदिस्त गटार, गणेशवाडी रस्ता खंडागळे वस्ती बंदिस्त गटार, गणेशवाडी येथील खंडागळे वस्तीपर्यंत अशी जवळजवळ पावणे तीन कोटी रुपयाचे कामं आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थिती मित्रांनो आज या ठिकाणी आपण सुरू केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या कामामुळं छोटी छोटी जरी कामं असली तरी ग्रामपंचायतच्या दृष्टीनं, तिथल्या लोकांच्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीनं ही कामं अत्यंत महत्वाची आहेत. आणि म्हणून आज ह्या गावचा एक नागरिक म्हणून तुमच्या इतका मलाही आनंद झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मित्रांनो, बावडा गाव हे या इंदापूर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक राजकीय नेतृत्व करणारं गाव आहे. या बावडे गावाच्या मातीमध्ये या देशापर्यंत, देशाच्या पार्लमेंटपर्यंत या गावातला रहिवासी, या गावातला नागरिक, या मातीमधला नागरिक हा देशाच्या पार्लमेंटपर्यंत सुद्धा गेलेला आहे भाऊंच्या रूपाने. त्यामुळे राजकीय नेतृत्व करणारं हे गाव आहे, तालुक्याला विकासाची दिशा देणारं हे गाव आहे. आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा भाऊंचा कालावधी आणि माझा कालावधी जर एकत्र केला तर मी आज या ठिकाणी अभिमानानं सांगेल की एवढा मोठा कालावधी या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्याला मिळालेला नाही, तेवढा कालावधी इंदापूर तालुक्याला मिळालेला आहे. याचा आपण सर्वांनी अभिमानानं या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. पण हे सगळं करत असताना दुर्दैवानं मागची दहा वर्ष या इंदापूर तालुक्याला एक अधोगतीच्या दिशेनं आपल्याला जायचं दुर्दैवानं आपल्या सगळ्यांच्यावर वेळ आली. काय वेळ आली? दोन हजार चौदाला वीस वर्ष आपल्याकडे मंत्रीपद होतं, वीस वर्ष आमदारकी होती. त्यामुळे आपल्या लोकांना साधारणतः ही आमदारकी, मंत्रीपद, सरकार, सत्ता, प्रशासन कळत ना कळत थोडीशी सूज म्हणायला हरकत नाही किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा, आणि कार्यकर्त्यामध्ये एक जिद्द लागते. ती दुर्दैवानं दोन हजार चौदाला आपण कमी पडलो. सकारात्मक चर्चा करण्यापेक्षा नकारात्मक चर्चा ही विरोधकापेक्षा सुद्धा आपल्याच लोकांच्या मधनं झाली. आणि मग एक माणूस निगेटिव्ह बोलला तर समोर शंभर माणसं निगेटिव्ह विचार करतात, हे बोलणाऱ्याच्याही लक्षात आलं नाही आणि त्या शंभर माणसांच्या लक्षात मात्र नकारात्मक गोष्ट शिरली. आणि कधी नव्हतं ते चांगलं चाललेलं काम फक्त आणि फक्त आपल्या थोड्याशा निष्काळजीपणानं म्हणा, हलगर्जीपणानं म्हणा, किंवा काय करायचंय भाऊ बघतील सगळं, अशा पद्धतीच्या काही गोष्टी दुर्दैवानं घडल्या आणि त्याचा फटका आपल्याला बारा हजार मताचा फटका दोन हजार चौदाच्या निवडणुकीला बसला. आणि मग लोकांच्या लक्षात आलं की ही चूक झाली. दुर्दैवानं चौदा ते एकोणीस हा त्रास झाला आपल्याला, पण आपण तेवढं सिरियसली ज्या पद्धतीने एकोणीसला आपण ताकदीनं लढायला पाहिजे होतं ते दुर्दैवानं आपली ताकद कमी पडली आणि समोरचा गडी निवडणूक हरता हरता जिंकला आणि आपण मात्र निवडणूक जिंकता जिंकता हरलो. याचा सुद्धा गांभीर्यानं विचार हा कधी आपल्या कार्यकर्त्यानं बोलून दाखवला, नाही असं नाही, पण एक झालेल्या दोन चुका त्याचा परिणाम काय झाला याचा विचार करण्याची मित्रांनो आज वेळ आलेली आहे. आणि म्हणून विचार करून राजकारण समाजकारण करावं लागतं. विचाराला महत्व आहे, विरोध करायला महत्व नाहीये. विचार जर आपला चुकला तर काय घडतं हे मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये मित्रांनो या ठिकाणी झालं. इथं बसलेल्या कोणी सांगावं की दहा वर्षात माझा फायदा झाला नाही किंवा दहा वर्षात माझा विकास झाला म्हणून कोणी सांगावं, कुठल्याही कार्यकर्त्यांनी सांगावं की मला सन्मान मिळाला, मला मान सन्मान मिळाला. अहो गेल्या दहा वर्षामध्ये भिगवणच्या पुढे सुद्धा ह्या तालुक्यातल्या नव्वद टक्के लोकांच्या गाड्या गेल्या नाही. पुणे तर लांबच राहू द्या, मुंबई तर त्याहीपेक्षा लांब आहे. हे का घडलं? आपली समाजामध्ये आपण का कमी पडलो? या सगळ्या गोष्टीचा मला असं वाटतो विचार जेवढ्या तडपेनं व्हायला पाहिजे होता तेवढ्या तडपेनं मित्रांनो मागच्या दहा वर्षामध्ये झाला नाही. आणि म्हणून आमदारकीमध्ये किती ताकद असते, आमदारकीचं शस्त्र हे विकास कामाला किती महत्वाचं आहे, व्यक्तीला नाही त्या संविधान पदाला आहे, याची जाण आणि आठवण मला असं वाटतं ह्या कालच्या दहा वर्षाच्या काळात आली. आणि आज इंदापूर तालुका सर्व क्षेत्रावर, मी टीका म्हणून नाही पण वस्तुस्थिती अशी आहे की सगळ्या क्षेत्रावर इंदापूर तालुक्याची पिछाड झाली आणि त्याचा परिणाम जो इंदापूर तालुका साडेतीन हजार कोटीचं वार्षिक उत्पन्न शेतीमधनं एका वर्षाला काढायचा, तो तालुका दीड हजार कोटीपेक्षा सुद्धा वार्षिक उत्पन्न आपलं कमी आलं. तोटा कोणाचा झाला याचाही विचार आपण केला पाहिजे. तालुक्याची एक राजकीय एक दबदबा असतो कुठल्या तालुक्याचा सांगा. कधी दहा वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या तालुक्याबद्दल चर्चा झाली? कधी दहा वर्षामध्ये एखादा मोठा नेता या इंदापूर तालुक्यामध्ये कधी कुठल्या कार्यक्रमाला आला? कधी या दहा वर्षामध्ये एखादी नवीन संस्था या तालुक्यामध्ये सुरू झाली? कधी या दहा वर्षामध्ये एखादा उद्योग आला? कधी एखादी शाळा सुरू झाली? मला सांगा, दहा वर्षाच्या काळामध्ये विकास विकास म्हणजे काय असतो? तर विकास म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये आपण काय काम केलेलं आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण काय काम केलेलं आहे, महिलांच्या आर्थिक सबलीकरणाकरता आपण काय काम केलेलं आहे, युवकांच्या बेरोजगारी दूर करण्याकरता आपण काय काम केलेलं आहे, आणि त्याही पेक्षा जे प्रशासन आहे, शेवटी आमदारचं काम आहे प्रशासनावरती वचक ठेवणं.
आमदारचं काम आहे प्रशासन हे लोकांच्या हिताचं राबवणारे कर्मचारी अधिकारी असले पाहिजे. आणि सामान्यातला सामान्य माणूस जरी त्याला त्याच्या कार्यालयामध्ये गेला, ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये गेला, एमएससीबीच्या ऑफिसमध्ये गेला, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रामध्ये जर गेला, तहसील कार्यालयामध्ये गेला किंवा पंचायत समितीमध्ये जर गेला तर त्याचं काम जे नियमाप्रमाणे असेल ते काम कोणाचाही वशिला न लावता होतंय का, हाही विचार या मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये मित्रांनो बघितला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, बावन्न.